मसाला पाव बनवण्यासाठी एका लोखंडी तव्यावरती मी एक मोठा चमचा तेल टाकून घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग त्यात जिरं किंवा मोहरी टाकून घ्यायची. आता याच्यात बारीक चिरून घेतलेला एक मोठा कांदा टाकून घेतलाय. हा कांदा आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. कांदा छान गोल्डन रंगावर येईल इतपत आपल्याला हा कांदा इथे परतून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय कांदा इथे परतून झालेला आहे. आता याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, दोन चमचे पावभाजी मसाला टाकून घेतलेला आहे. त्यानंतर थोडीशी धने पावडर मी इथे टाकून घेतली आहे. आता हे सगळं पुन्हा एकजीव करून घ्यायचंय आणि अशा पद्धतीने थोडंसं ठेचून आपल्याला हे परतून घ्यायचंय. त्यानंतर याच्यात दोन मध्यम आकाराचे टोमॅटो अगदी बारीक चिरून टाकून घेतलेले आहेत आणि हे टोमॅटो सुद्धा आपल्याला पूर्णपणे शिजतील इतपत परतून घ्यायचे. टोमॅटो परतत असतानाच यात चवीपुरता मीठ आणि थोडासा चाट मसाला टाकून घेतलाय. आता हे सगळं आपल्याला छान परतून घ्यायचंय. तुम्ही बघू शकताय टोमॅटो पूर्णपणे शिजलेला आहे. आता याच्यात थोडीशी मी शिमला मिरची टाकून घेतली आहे. अगदी दोन ते तीन चमचे शिमला मिरचीचे बारीक चिरून घेतलेले तुकडे मी इथे टाकून घेतलेले आहेत आणि त्यासोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं अशा पद्धतीने पुन्हा मिक्स करून घेतलंय. हा मसाला तयार होण्यात आला की मग याच्यात आपल्याला बटर टाकून घ्यायचंय. बटरऐवजी आपण इथे तूप सुद्धा वापरू शकतो. तर हे पहा, अशा पद्धतीने हा मसाला इथे तयार झालेला आहे. आता हा मसाला मी तव्यावरती एका बाजूला करून घेतलाय आणि त्यानंतर ह्याच तव्यावरती थोडंसं बटर टाकून आपले जे पावभाजीचे पाव असतात त्याला थोडंसं भाजून घेतलंय. आणि आता ह्या पावांच्या मध्ये अशा पद्धतीने हा मसाला भरून घेतलाय आणि त्यानंतर पुन्हा अगदी दोन मिनिटं फक्त हे भाजून घेतलंय. तर मग अशा पद्धतीने आपला मंगळवारसाठीचा हा नाश्ता मसाला पाव इथे तयार झालाय. त्यासाठी एका ताटामध्ये मी एक छोटा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलाय. त्यानंतर साधारण एक वाटी एवढे मेथीचे पानं बारीक चिरून घेतली आहेत. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचे काही मसाले. त्यात ओवा, हळद, लाल तिखट, जिरं, चवीपुरता मीठ, तीळ, थोडेसे धने पावडर, आमचूर पावडर आणि थोडासा आल्याचा किस. हे आता मी सगळं या ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता याच्यात आपल्याला टाकून घ्यायचंय एक वाटी गव्हाचं पीठ आणि त्याचसोबत अर्धी वाटी ज्वारी बाजरीचं पीठ. तुम्हाला हवं तर तुम्ही कुठलाही पीठ इथे वापरू शकता. थोडंसं तेल टाकायचं साधारण दोन चमचे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा डो बनवून घ्यायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे पराठ्यांसाठीची जी कणिक आहे ती इथे मळून झालेली आहे. आता आपण याचे पराठे लाटून घेऊ.
तर एक गोळा मी इथे घेतलाय आणि त्याला पीठ लावून याचा Paratha लाटून घेते. हा Paratha लाटत असताना आपण जशी चपाती लाटतो त्याच पद्धतीने पूड करून आपल्याला हा Paratha लाटून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अगदी हलक्या हाताने मी हा Paratha इथे लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकताय. Paratha लाटून झाल्यानंतर आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर गॅसवरती तवा गरम झालाय, तव्याला थोडंसं तेल लावून घेतलंय आणि त्याच्यावर हा Paratha टाकून मध्यम गॅसवरती आलटून पालटून हा Paratha मी भाजून घेते. Paratha भाजत असताना त्याच्यावर आपल्याला थोडंसं तेल, तूप किंवा बटर सोडायचं आहे. इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी पोहे घेतलेत आणि त्यात एक वाटी रवा टाकून घेतलाय. पोहे आणि रवा मिक्सरमधनं आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकतायत मिक्सरमधनं हे वाटून झालेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे एक छोटासा बारीक चिरलेला कांदा, अर्धी वाटी किसून घेतलेले गाजर, एक छोटा बारीक चिरलेला टोमॅटो, थोडीशी कोथिंबीर, चवीपुरता मीठ, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं छान एकजीव करायचं. त्यानंतर याच्यात थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे आपण एक दहा मिनिटं झाकून ठेवू. दहा मिनिटानंतर याच्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे पुन्हा छान एकजीव करून घ्यायचं आहे. बेसन पिठाच्या गुठळ्या व्हायला नको. आता आपलं बॅटर तयार आहे. आता तवा गरम करत ठेवलाय. तव्यावरती एक चमचा तेल टाकून घेतलंय. त्यावर आपण जे बॅटर बनवलंय ते एक चमचा टाकून डोस्यासारखं पसरवून घेतलंय. थोडंसं जाडच पसरायचं. आता मध्यम गॅसवरती दोन्ही बाजूनी हे छान आलटून पालटून भाजून घ्यायचंय. हे भाजताना तुम्ही आवश्यकतेनुसार इथे तेल किंवा तूप सोडू शकता. तर आता मी हे धिरडं जे आहे ते दोन्ही बाजूनी छान भाजून घेते. पोहेंचा धिरडं हा नाश्ता तयार झालाय. एका कढईमध्ये एक कप साबुदाणा घेतला. साबुदाणा छान परतून घेतला. मध्यम गॅसवरती हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, साबुदाणा फुललेला आहे म्हणजे छान भाजून झालाय. आता हा मिक्सरमधनं मी बारीक वाटून घेतला. इथे साबुदाण्याचं थोडं जाडसर पीठ तयार झालं. त्यात मी उकडून घेतलेले बटाटे टाकून घेतले. तर हे बटाटे किसून टाकायचे. तर साधारण दोन ते तीन बटाटे मी इथे किसून टाकून घेतले. त्यासोबत अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरं आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं.
आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि याचा एक गोळा बनवून घ्यायचा. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे ह्या साबुदाण्याच्या पिठाचा हा गोळा तयार झालेला आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं आणि एक छोटा गोळा घेऊन हातावर त्याच्या अशा पद्धतीने वडा थापून घ्यायचा. आपले जे एरवी साबुदाणे वडे असतात त्यापेक्षा पातळ हा वडा आपल्याला थापायचा आहे. वडे इथे थापून झालेले आहेत. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. तेल कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यात हा साबुदाण्याचा वडा टाकला आणि गॅसची फ्लेम मध्यम केली. आता मध्यम गॅसवरती आपल्याला हा वडा दोन्ही बाजूनी छान खरपूस असा तळून घ्यायचा आहे. इथे तुम्ही बघू शकतायत वडा छान तळला गेला आहे आणि टम्म असा फुगलेला आहे. तर इथे आपला गुरुवारसाठी झटपट असा साबुदाण्याचा वडा तयार झालाय. इथे मी एका भांड्यामध्ये एक वाटी दूध गरम करायला ठेवलं आणि त्यात एक वाटी पाणी टाकून घेतलं. म्हणजे एक वाटी दूध एक वाटी पाणी मी इथे गरम करायला ठेवलं. त्यानंतर एका कढईमध्ये एक वाटी रवा घेतलाय. हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. मध्यम गॅसवरती खमंग असा हा रवा भाजून घ्यायचा. सुरुवातीला रवा असाच भाजायचा, नंतर याच्यात आपल्याला तूप टाकायचं आहे. तर एक पाच मिनिटं हा रवा मध्यम गॅसवरती मी भाजून घेतलाय. आता याच्यात पाव वाटी तूप टाकून घेते. एक वाटी रव्यासाठी पाव वाटी तूप वापरायचं आहे. आता तुपामध्ये हा रवा छान भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत हा सोनेरी रंगावर येईल आणि याचा सुगंध पसरायला लागेल इथपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर पुन्हा एक पाच मिनिटं मध्यम गॅसवरती हा रवा भाजून घेतला. पाच ते दहा मिनिटांनंतर हे पहा, रव्याचा रंग बदललेला आहे, छान सोनेरी रंग झालेला आहे आणि याचा सुगंध सुद्धा आता यायला लागलाय. आता आपण जे दूध आणि पाणी उकळायला ठेवलं होतं ते आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे दूध आणि पाणी हे उकळतच असायला पाहिजे. आता हे दूध आणि पाणी ह्या रव्यामध्ये टाकून घेतल्यानंतर लगेच हा रवा आपल्याला ह्याच्यात मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा, इथे हा रवा व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याच्यात मी एक वाटी साखर टाकून घेतली आहे. एक वाटी रव्यासाठी एक वाटी साखर वापरायची, तेव्हाच हे गोडाचं प्रमाण व्यवस्थित होतं. आता ही साखर वितळेल इथपर्यंत आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. हे पहा, साखर वितळलेली आहे आणि हा जो रवा आहे तो सुद्धा आता घट्ट झालाय. यातच आता मी अर्धा चमचा विलायची पूड आणि एक ते दीड चमचा ड्रायफ्रूटचे काप टाकून घेतले. इथे मी बदाम वापरले, तुम्ही हवे ते ड्रायफ्रूट इथे वापरू शकता. आणि हा आपला शुक्रवारसाठीचा नाश्ता sheera तयार झालेला आहे.
इथे मी एक मोठी वाटी चणा डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ चार पाच तास भिजत ठेवल्या होत्या किंवा रात्रभर भिजून घ्यायच्या. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात ही चणा डाळ आणि मूग डाळ काढली. यामध्ये आपल्याला काही मसाले ॲड करून घ्यायचे, तर त्यात चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि साधारण एक इंच एवढं आलं, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली, एक चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, अर्धा ते एक चमचा लाल तिखट. लाल तिखटाऐवजी आपण हिरवी मिरची सुद्धा वापरू शकतो, चवीपुरता मीठ आणि हे सगळं मिक्सरमधनं वाटून घेतलं. तर इथे अशा प्रकारे हे वाटण तयार झालं. हे वाटण आता एका बाउलमध्ये काढून घ्यायचंय. त्यानंतर एका चाळणीला तेल लावून घेतलं. हाताला पण थोडंसं तेल लावायचं आणि आपण जे वाटण बनवून घेतलं होतं त्याचं अशा पद्धतीने कोफ्ते तयार करून घ्यायचे. तर हे पहा, हे सगळे कोफ्ते मी इथे तयार करून ह्या चाळणीवरती ठेवून घेतले. त्यानंतर एका कढईमध्ये मी दोन ग्लास पाणी गरम करत ठेवलं. पाणी गरम झाल्यानंतर त्यावर ही कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक ताट झाकून एक पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे शिजवून घेतले. पंधरा मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकतायत हे जे कोफ्ते आहेत हे व्यवस्थित शिजलेत. आता एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलं. त्यात हे कोफ्ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे. यांना आपण कोफ्तेही म्हणू शकतो किंवा आमच्याकडे म्हणजे खानदेशात याला fuhnake म्हणतात. तर हे अतिशय पौष्टिक असतात, खूप टेस्टी लागतात आणि नाश्त्याला आपण एक पोटभरीचा नाश्ता म्हणून याचा उपयोग करू शकतो. एका ताटात मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. हे गव्हाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी हे पीठ इथे चाळून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला टाकायचंय चवीपुरता किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट. मी इथे एक चमचा लाल तिखट टाकलंय, अर्धा चमचा हळद टाकली आहे, एक चमचा जिरं, एक चमचा धने पावडर, एक चमचा ओवा आणि एक ते दोन चमचे तीळ टाकून घेतले. चवीपुरता मीठ टाकायचंय आणि त्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचंय. आता हे सगळं एकजीव झाल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा थोडासा मऊ असा गोळा मळून घ्यायचा आहे. जसं आपलं चपातीचं पीठ असतं अगदी त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे पहा, तुम्ही बघू शकताय तिथे पीठ मळून झालेलं आहे. आता याच्यात मी एक चमचा तूप टाकून घेतलंय. तूप टाकल्यानंतर हे पुन्हा एकदा छान मळून घ्यायचंय.
पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता याचा एक छोटा गोळा घेतला, त्याला पीठ लावून त्याची एक पोळी लाटून घेतली. आपली चपाती असते तेवढीच पातळ आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा, पोळी इथे लाटून झालेली आहे. त्यानंतर ह्या पोळीवरती एक ते दोन चमचे तूप टाकायचं आणि हे तूप ह्या पोळीवर अशा पद्धतीने व्यवस्थित पसरून घ्यायचं. त्यानंतर इथे मी एक सुरी घेतलेली आहे आणि सुरीच्या साहाय्याने या पोळीचे अशा पद्धतीने अगदी बारीक बारीक काप करून घेते. हे पहा, अगदी बारीक बारीक कट आपण फक्त या पोळीला अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने द्यायचे. त्यानंतर हे सगळं छान एका ठिकाणी गोळा करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकतायत हे सगळं मी छान एका ठिकाणी गोळा करून घेते. या पद्धतीने Paratha बनवल्यावर आपल्या पराठ्याला लेयर्स खूप छान येणार आहेत. हे सगळं एका ठिकाणी गोळा झालं की मग त्यानंतर त्याचा ह्या पद्धतीने एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. या गोळ्याला खूप जास्त प्रेस करायचं नाही. पीठ लावून अगदी हलक्या हाताने याचा आपल्याला Paratha लाटून घ्यायचा आहे. हा Paratha थोडासा जाडसरच आपल्याला लाटायचा आहे, खूप जास्त पातळ लाटायचा नाही, नाहीतर मग त्याचे हे जे लेयर्स आहेत हे छान सेपरेट होणार नाहीत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत अगदी हलक्या हाताने मी हा Paratha इथे लाटून घेतलाय. Paratha लाटून झालेला आहे. आता हा आपण भाजून घेऊ. त्यासाठी तवा गरम करत ठेवला होता. तवा व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्याच्यावर आपण लाटून घेतलेला Paratha टाकायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची किंवा लो करायची आणि लो टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा Paratha छान खमंग असा भाजून घ्यायचा आहे. Paratha भाजत असताना तुम्ही थोडंसं तूप, तेल किंवा बटरही इथे टाकू शकता. तर अशा पद्धतीने छान खमंग हा Paratha भाजून झालेला आहे.